नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर शासनाच्या 2,10,000 रुपये अनुदानाचा लाभ जर घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, शासनाकडून 2,10,000 रुपये अनुदान हे घरकुल योजनेसाठी दिलं जातं. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल योजनेसाठी 2,10,000 रुपये हे शासनाकडून दिले जातात. तर मित्रांनो, घरकुल योजनेचा तुम्ही अजून जर लाभ घेतला नसेल तर तुम्हाला सुवर्ण संधी आहे, लवकरात लवकर घरकुलसाठी तुम्ही अर्ज भरून घ्यायचा आहे. कारण प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत जी मुदत 16 मे पर्यंत ठेवण्यात आली होती ती मुदत आता वाढवण्यात आलेली आहे. मुदत वाढवून आता 31 मे 2025 पर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्या ज्या लाभार्थ्यांनी घरकुल योजनेसाठी अर्ज भरलेला नाही अशा सर्व लाभार्थ्यांनी आता योजनेसाठी अर्ज भरून घ्यायचा आहे आणि शासनाच्या 2,10,000 रुपये या घरकुल योजनेसाठी मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे. घरकुल योजनेचा अर्ज भरण्यासाठी तुमच्याकडे महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजेच जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. आता जॉब कार्ड हे ऑनलाईन पद्धतीनं काढता येत नाही, हे तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊनच काढावं लागतं. त्यामुळे तुमच्याकडे जर जॉब कार्ड उपलब्ध नसेल तर लवकरात लवकर तुमच्या ग्रामपंचायतीची भेट द्या आणि त्या ठिकाणी तुमचं जॉब कार्ड काढून घ्या. आणि घरकुल योजनेसाठी जो अर्ज भरावा लागतो तो तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून देखील भरता येतो, ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही देखील भरू शकता किंवा मग ग्रामपंचायतमध्ये देखील तुम्ही तुमचा अर्ज देऊ शकता. तर सुवर्ण संधी आहे सर्व लाभार्थ्यांना ज्यांनी आतापर्यंत घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नाही किंवा ज्यांचं घरकुल योजनेचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, कोणत्या ना कोणत्या कारणावरून रिजेक्ट झालेला आहे, अशांना परत फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळं मुदत वाढलेली आहे, 31 मे 2025 पर्यंत तुम्ही आता नवीन घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता आणि शासनाकडून मिळणाऱ्या 2,10,000 रुपयांचं अनुदान हे मिळवू शकता. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती होती, तुमच्या सर्व मित्रांमध्ये माहिती शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.